शिंदे गटाचे हे बडे नेते बसणार घरी, ठाकरेंशी पंगा पडलाय महागात. स्वतः गद्दारी करून आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करून त्यांनी स्वतःचं राजकीय अस्तित्व संपवून घेतलं आहे. नेमके हे पाच नेते कोणते आहेत आणि ते का चर्चेत आहेत ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुका पार पडल्या तसे महत्त्वाचे अंदाज आता समोर यायला लागले आहेत. ठाकरेंवर टीका करून आणि ठाकरेंच्याच तिकिटावर गेल्या वेळी निवडून आलेले खासदार यावेळी मात्र त्यांना शिंदे गटाने तिकीट दिलं, मात्र निवडून येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामध्ये पहिले आहेत राहुल शेवाळे, मुंबईमधून हे उभे राहिले आहेत. त्यांच्यासमोर अनिल देसाई हे बडे मातब्बर नेते शिवसेनेने दिले आहेत. त्यामुळे ग्राउंड लेवलवर त्यांची कामं सर्वांना माहीत आहेत. त्यामुळे राहुल शेवाळे यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. दुसरे आहेत श्रीरंग आप्पा बारणे, यांच्यासमोर संजोग वाघेरे सहज निवडून येतील. तिसरे आहेत नारायण राणे. नारायण राणे यांचा पराभव लाखोंच्या मताने कोकणकर आणि विनायक राऊत करतील यात काही शंका नाही. चौथे नेते आहेत हेमंत गोडसे. हेमंत गोडसेंना तिकीटच भेटत नव्हतं, परंतु शेवटच्या क्षणी त्यांना तिकीट भेटलं. मात्र राजाभाऊ वाजे हे तगडे उमेदवार दिल्याने हेमंत गोडसे सुद्धा घरी बसतील अशी चर्चा आहे. पुढील उमेदवार आणि बडे नेते आहेत रवींद्र वायकर. रवींद्र वायकर हे सुद्धा घरी बसतील आणि अमोल कीर्तीकर हे निवडून येतील अशी दाट शक्यता राजकीय पत्रकारांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणकोणते नेते ठाकरेंवर टीका केल्यामुळे घरी बसतील? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.